शिंगणापूर येथील प्रभाग क्रमांक एक मधील ग्रामपंचायत सदस्य आणि गणेशनगरमधील रहिवासी तसेच काही राजकीय व्यक्तींनी KOLHAPUR शहर हद्दवाढीला पाठिंबा दिला आहे. या पार्श्वभूमीवर आज ग्रामपंचायतीच्या वतीने गावसभा बोलवण्यात आली होती. या गावसभेत हद्दवाढीला पाठिंबा देणाऱ्यांविरोधात कारवाई करण्याचा इशारा सरपंच रसिका पाटील यांनी दिला आहे. मागील आठवड्यात प्रभाग क्रमांक एक मधील रहिवाशांनी हद्दवाढीला उघडपणे पाठिंबा दिला होता. ग्रामपंचायतीकडून सुविधा मिळत नसल्याने हा पाठिंबा देत असल्याचे येथील रहिवाशांनी प्रसारमाध्यमांसमोर सांगितले होते. त्यातच प्रभाग क्रमांक पाच मधील एका माजी उपसरपंचाने हद्दवाढीला पाठिंबा दिल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामुळे हद्दवाढीला समर्थन देणाऱ्यांविरोधात गावात संतप्त भावना उमटू लागल्या होत्या. या पार्श्वभूमीवर आज ग्रामपंचायतीकडून गावसभा बोलवण्यात आली होती. या सभेत सरपंच रसिका पाटील यांनी गावातील एक इंचही जमीन हद्दवाढीला देणार नाही असा इशारा देत राजकीय स्टंटबाजी करणाऱ्यांविरोधात कारवाई करणार असल्याचे सांगितले आहे.
हद्दवाढी हद्दवाढीच्या विरोधी सर्व गाव एकवटलं असताना अ, ग्रामपंचायतचे काही दोन सदस्य यांनी जी हद्दवाढीचे हद्दवाढीच्या संदर्भात आम्हाला शहरात जायची अशी जी मागणी केली आहे, त्यांना प्रशासकाला त्यांच्यावर कठोर व- कारवाई करण्याची आम्ही आज मागणी करणार आहे. आणि यासाठी आज सर्व गाव एकत्र आलेलं आहे आणि आम्हाला हद्द अ, हद्दवाढ नको आहे. यासाठी अ, त्यांनी जे गावसभेच्या जर विरोधी भूमिका घेतली तर त्यावर कठोर कारवाई व्हावी.
बीपीएनसाठी KOLHAPURहून विजय यशपुत्त.